हॅलो फ्रेंड्स, आपण कुठं आलो कुठं आलो ते तुम्हाला माहिती आहे का? तर आपण आलो ते एका वेगळ्या ठिकाणी, ते पण लातूरच्या. कुठं आणि काय करायला हे मी तुम्हाला सांगते. आधी माझ्या मागे चला या. तर आपण आलोय गोंड्याच्या वाढदिवसाला. चला आता आपण आतमध्ये जाऊ. छान डेकोरेशन केलेले आणि इथं सगळ्या कार्टून्सचे आहेत आणि इथं पण बनवले आहे. हा बॉस बेबी आहे, हा कोको मेलन मधला आहे, हा पण कार्टून किती मौस आहे. ओजसला हे सगळं आवडतं कार्टून्स बघायला, म्हणून त्याच्यासाठी त्याचे आवडते हे कार्टून्स आहेत. आणि इथं मोठ्या अक्षरात दोन लिहिलंय. हे तर आपल्या गोंड्याचा फोटोच आहे, जेव्हा राखी पौर्णिमाचा. सुंदर आहे ना डेकोरेशन, आवडले ना? आले ना तुमच्या लक्षात? बड्डेची ब्ल्यू थीम केलेली आहे. तुम्ही वाट पाहताय ना बड्डे बॉयची, तर आता चला बड्डे बॉयला घेऊन येऊया. आज तर हा पाऊस सुद्धा आलाय पिल्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी. ओजस आला, बड्डे बॉय आला. सगळ्यात आधी आपण त्याला पणजीआजीकडे घेऊन जाऊ. या ओजसच्या पणजी आजी, आजी घरातल्या सगळ्यात मोठ्या व्यक्ती. ओजसच्या वाढदिवसाला तुम्ही आलात सर्व, म्हणून तुमचे तुमचे मनापासून खूप आभार आणि स्वागत.
आज ओजस आज ओजसचा पहिला वाढदिवस आहे. आज ओजसला एक वर्ष पूर्ण झाले आहे. या कार्यक्रमाची सुरुवात आता आपण गण आता आपण गणपतीला वंदन करून सुरुवात करूया. मी वेदिका कृष्णकांत मुळे, ओजसची बहीण. मी आता गणपती अथर्वशीर्ष तुम्हा सर्वांसोबत समोर सादर करते. ओम नमस्ते गणपतये, त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं निदं वच्मि सत्यं. हारस्तं हारं संविधा संविधि सैषा गणेश विद्या गणनायक ऋषी निश्चित गायत्री चंद्रमा गणपती देवता. ओम गण गणपतये नमः. शांतिः. Thank you. आता आता मी आणि ओजस कसे भाऊ बहीण, मग दोघं कसं वागणार ते आता मी तुम्हाला सांगणार आहे. ते पण तुम्हाला मी गाण्यातून सांगणार आहे. छोटेसे बहीण भाऊ सोबत हॅपी हॅपी राहू. छोटेसे बहीण भाऊ सोबत हॅपी हॅपी राहू. त्याचे बाबा आणि आई आवडतात जास्त, तर करून तो पुरुष लोकांना बाबाच करतो. तर त्याला एकदा आपण बाबांचं गाणंच ऐकवूया, काय म्हणता? तर चला, मी तुम्हाला एक गाणंच म्हणून दाखवते, ते पण बाबांविषयीच. डोंगरा एवढा मोठा वाटतो माझा बाबा, सुपरमॅन सारखा ताकदवान माझा बाबा. ओजसला आपण केक कटिंग साठी घेऊन येऊ. सगळे छोटे छोटे मुले वरती या.
थोडं एकदा समोर.
Happy birthday, Ojas. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday, Ojas. Happy birthday, Ojas. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday, Ojas. Happy birthday, Ojas. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday, Ojas. Happy birthday, Ojas.